नमस्कार. आता सायलीवर नको ते आरोप केलेले असतात. तर आता इथे ही गोष्ट रविराजला सुद्धा समजते. आता रविराजला धक्काच बसतो. रविराज म्हणतो, असं कसं होऊ शकतं अर्जुन? अरे सायली असा कधीच गुन्हा करू शकत नाही, तर तिच्यावर हे आरोप केले तरी कुणी? तेव्हा अर्जुन म्हणतो, सिनियर काही करून मला ना आता सायलीला सोडवायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, मी आहे, आपण दोघांनी मिळून तिला सोडूया. आता रविराज आणि अर्जुन दोघेही सोडवण्यासाठी तिला एकदम धडपड करत असतात आणि शेवटी त्यांना पुरावा सापडतो आणि रविराज तो पुरावा पोलिसांना देतो आणि आता पोलीस सायलीची निर्दोष मुक्तता करतात. सायली बाहेर आल्याबरोबर लगेच अर्जुनला मिठी मारते आणि रविराजच्या पाया पडते आणि रविराजला thank you बोलते. तेव्हा रविराज म्हणतो, सायली तू असं काही करू शकत नाही यावर माझा विश्वास आहे, म्हणूनच मी अर्जुनच्या मदतीसाठी धावून आलो. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली हे काय नक्की कसं काय झालं सगळं? आता घडलेला प्रकार सायली रविराज आणि अर्जुनला सांगते. आता दोघांनाही मोठा धक्काच बसतो. आता अर्जुन म्हणतो, चला आपण घरी जाऊया. रविराज म्हणतो, चला प्रतिमासुद्धा तिकडेच गेली आहे, मी तिकडूनच प्रतिमाला घेऊन घरी जाईन. तेव्हा अर्जुन म्हणतो, हां चल सिनियर तू घरी चल. आता अर्जुन म्हणतो, जेव्हा तुम्हाला अटक झाली ही बातमी कळली ना तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली मिसेस सायली. काय करावं हे मला सुचत नव्हतं, पण ऐनवेळी सिनियर देवासारखा धावून आला आणि त्याने मला पुरावे मिळवण्यात खूप मोठी मदत केली. आत सिनियरमुळे तुम्ही सुटला आहात. तेव्हा सायली परत एकदा रविराजचे आभार मानते. रविराज म्हणतो, सायली मी नेहमी चांगल्या लोकांसाठी काम करत असतो, मला माहीत आहे, मला माणसाचा स्वच्छपणा त्याच्या डोळ्यात दिसतो, म्हणून मी चांगल्या माणसांसाठी नेहमीच काम करतो. आता अर्जुन, सायली आणि रविराज घरी येतात. आता सायलीला घरी बघून प्रियाला धक्काच बसतो. प्रिया म्हणते, ही आलीच कशी? या अर्जुन आणि रविराजने सोडवलं की काय हिला? आता सायलीला घरी आलेलं बघून कल्पना, पूर्णाजी, प्रताप सगळ्यांना खूपच भारी वाटतं. आता कल्पना येऊन सायलीला मिठीच मारते आणि म्हणते, सायली सायली तू आलीस, तू नव्हतीस पण इथे भरपूर काय काय झालं. अगं तुझी उणीव आता आम्हाला समजली आहे, खरंच तुझं महत्त्व आता आम्हाला समजलं आहे. आमचं चुकलं, आम्ही तुझ्याशी खूप वाईट वागलो. आता पूर्णाजीसुद्धा सायलीपुढे हात जोडतात आणि तिलाही मिठी मारतात. ते बघून प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. प्रताप म्हणतो, सायली बरं झालं तू आलीस, अगं अर्जुन तुला सोडवणार हे आम्हाला माहीत होतं. आणि रविराज तू गेला होतास का मदतीला? रविराज म्हणतो, हो. तेव्हा आता प्रतिमासुद्धा येऊन सायलीला मिठी मारते. सायलीला खूप बरं वाटत असतं की मी नाही पण माझ्या माणसांना त्रास होत होता. मला वाटलं की माझ्या माणसांना त्रास होणार नाही, मला वाटलं फक्त माझ्या अर्जुन सरांनाच माझा माझी आठवण येत असेल, मी नसल्याची जाणीव होत असेल, त्रास होत असेल, पण तुम्हाला सगळ्यांना माझी जाणीव होत होती, माझी उणीव भासत होती, माझी आठवण होत होती. मला खूप बरं वाटतंय. आता परत एकदा अर्जुन सगळ्यांसमोर सायलीला मिठी मारतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.